खासदार अशोक चव्हाण यांच्या पत्नी अमिता चव्हाण आणि कन्या श्रीजया चव्हाण यांना मराठा बांधवांच्या असंतोषाचा सामना करावा लागला. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भोकर मतदारसंघात गाठीभेटी घेण्यासाठी गेल्या होत्या. मराठा बांधवांनी त्यांचा ताफा अडवून घेराव घातला. अर्धापूर तालुक्यातील देवगाव येथे हा प्रकार घडला. यावेळी एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी करण्यात आली आहे.
येत्या 8 तारखेला मराठा मोर्चाचे आपलं मनोजदादा जरांगे आले होते, त्या शांतता रॅलीमध्ये कोणी
नंतर कानी नुकीर किंदा तिंदा.
कुठल्याही प्रचाराची रॅली नाही.
बरोबर आहे.
कुठलेही जिथे त्यांना मंच भेटला तिथे प्रत्येक वेळेला मराठा सोबत असते ते मॅडम. 8 तारखेला जे आपली रॅली निघाली होती, त्यामध्ये कोणीच नव्हतं. आपल्या परिवारात, चव्हाण परिवारातलं कोणीही नव्हतं, ताई नव्हतं, कोणी नव्हते. अगोदर पण साहेबांनी निषेध केलेला आहे दोन तीन वेळा.
उपोषण करता आहे बरं का? उपोषण करता.
ऐकू दे तुला काय. 8 तारीख, हा बोला बोला दादा, एकदा तुम्ही बोलून घ्या. काय झालं तेवढंच आहे का? 8 तारखेला साहेब मीटिंग मध्ये होते दादा. 8 तारखेला भरपूर पाऊस होता मुंबईला. आमची सुद्धा फ्लाईट होती, आमची फ्लाईट कॅन्सल झाली. दोन दोन फ्लाईट कॅन्सल झाले दादा. आम्ही सुद्धा येणार होतो आपल्या बरोबर, आपल्या समाजाबरोबर लोक.